एकतीस मार्चला करारा जबाब होता, एकतीस मार्चला संभाजी, परंतु तटकरे साहेबांनी त्वरित काल आम्हाला बोलवून समज दिली. गेल्या दहा पंधरा दिवसापासून या मतदारसंघामध्ये संभाजी तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये युद्ध सुरू होतं. खोड तुम्ही काढली. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा शब्द म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये प्रमाण, तो सांगतील ते धोरण राबवलं जातं. आणि म्हणून गेल्या दहा पंधरा दिवसापासून या मतदारसंघामध्ये संभाजी तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये युद्ध सुरू होतं. खोड तुम्ही काढली, ती काढायला नव्हती पाहिजे, खोड तुम्ही काढली. आम्ही तीस पस्तीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करतोय. आम्ही आमदारकीचा मुका घ्यायला कधी गेलेलो नाही आणि स्पर्श पण केला नाही. पंचवीस वर्ष भाऊंच्या मागे उभं राहिलो आणि आता सुद्धा भाऊचं नेतृत्व मान्य केलंय. आमची उडी आम्ही जिल्हा परिषद पण ठेवली, हिंमत ठेवली, लढलो, काय निवडून आलो. पंचायत समितीमध्ये आमचे अनेक कार्यकर्ते, आमचे एकनाथ सभापती होते, अनेक नेते आज आमच्या बरोबर, भरतभाई सारखे अनेक या तालुक्यामधून. आणि म्हणून गेल्या चार आठ दिवसामध्ये जे पत्रकार इथं उपस्थित आहेत, पेणला सुरुवात झाली आणि तिथून वादाची ठिणगी पडली. आम्ही सुरुवात केली, तुम्ही सुरुवात केली. आता एकतीस मार्चला होता का? हा, एकतीस मार्चला करारा जबाब होता, एकतीस मार्चला संभाजी, परंतु तटकरे साहेबांनी त्वरित काल आम्हाला बोलवून समज दिली. आणि या पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला कल्पना होती की अजितदादांच्या बरोबर पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या बरोबर जायचं असेल तर महायुतीचं काम करावं लागेल. ही मानसिकता आम्ही त्या दिवशी केली, त्या दिवशी मानसिकता केली की शेतकरी काम आपलं भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचं काम पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे लोकसभेला. आणि या पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला कल्पना होती की अजितदादांच्या बरोबर पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या बरोबर जायचं असेल तर महायुतीचं काम करावं लागेल. ही मानसिकता आम्ही त्या दिवशी केली, त्या दिवशी मानसिकता केली की शेतकरी काम आपलं भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचं काम पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे लोकसभेला.